प्रदेशाध्यक्षपदाची संधी उशिरा मिळाली असं वाटतं का?
नाही, उशिरा मिळाली असं म्हणणार नाही, पण माझा दोन हजार चौदा पासून नाव चर्चेत होतं.
बरं.
त्यावेळेला तेव्हा पक्ष पण एकत्र होता आणि त्यावेळेला चाललं होतं की बाबा मला द्यावं, पण शेवटी पक्षश्रेष्ठी आणि पक्षाच्या नेतृत्वाने जो निर्णय दिलेला असतो तो मान्य करायचा असतो.
हो.
आणि मला वाटतं की त्यावेळेला हे झालं. आता संधी मिळाली ती योग्य वेळी मिळाली.
बरं.
मी योग्य वेळ कशासाठी म्हणतो की ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या नेतृत्वाचा कस किंवा पक्षाला उभारी देण्याचा जे विश्वास आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील, सुप्रियाताईंनी टाकलेला आहे, पक्षाच्या नेत्यांनी टाकलेला आहे, तो विश्वास सार्थ करण्यासाठी अवघड परीक्षेतला पेपर सोडवायचा आहे आणि तो सोडवायला जर यशस्वी झालो तर मग पूर्ण मार्क मिळतात.
हा, हा, मी तेच म्हणणार होतो काय. हो. बरं.
आणि त्यामुळे मला वाटतं की योग्य वेळ आता आहे असं मला वाटतं.
बरं. पण अवघड पे-, पेपर आहे एवढं मात्र नक्की आहे, म्हणजे ते तुम्ही पण मान्य, वास्तव आपण मान्य करायला पाहिजे. तर या अवघड पेपरमध्ये आता ज्या जिल्हा परिषद, महापालिका वगैरे इलेक्शन्स आहेत, तर त्याच्यामध्ये पक्षाची भूमिका काय राहणार आणि खरोखरीच जे सोडून जाणारे कार्यकर्ते आहेत त्यांना तुम्ही कसं थोपवणार, असे दोन चॅलेंजेस तुमच्या पुढे आहेत.
काय झालेलं आहे, मी बऱ्याच चॅनलवर बऱ्याच ठिकाणी मुलाखत देताना सांगितलंय, राजकीय पक्षाची व्याख्या आणि राजकारणाची व्याख्या ही आता बदलत चाललेली आहे.
हम्म. बरं.
पूर्वी राजकीय पक्ष नेत्यावर आणि नेतृत्वावर चालत होता, आता राजकारण पर्यंत त्यांच्यावर चालायचं, विचारावर चालायचं.
बरं.
आता राजकारण सत्तेवर चाललेलं आहे, राजकीय पक्ष सुद्धा सत्तेवर चाललेला आहे.
बरं.
सत्तेवर टिकण्यासाठी काय करायला पाहिजे आणि राजकारण करण्यासाठी काय करायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका सगळे पक्ष आता मांडायला लागलेले आहे. आता निवडणुका म्हटलं तर लोकशाहीमधल्या निवडणुका आहेत का हा पहिला प्रश्न. म्हणजे कार्यकर्ते पहिलेच म्हणतात ईव्हीएम मशीन असेल तर आम्हाला उभं राहायला नको.
बरं.
एवढा अविश्वासाचं वातावरण लोकशाहीच्या मूल्यांकन असलेल्या भारतामध्ये जर होत असेल, इव्हन निवडणुकीच्या माध्यमातून होत असेल तर सर्वात मोठं दुर्दैव आहे. आणि हे हळूहळू वाढायला लागलेलं आहे. आणि निवडणुका जिंकण्याची टॅक्टिस ही आता लोकप्रियतेच्या कामा आणि लोकांच्या विश्वासापेक्षा आपण कसं निवडून येणार या धर्तीवर सुरू झालेले आहे. किंबहुना सत्ता मिळवण्यासाठी पक्ष फोडणे, अधिकार वापरणे, संपत्ती वापरणे आणि यातून आता पक्ष फुटला तर सत्ता टिकवणं, आणि सत्ता नाही टिकवता आली तर मग आपण लोकांच्या मुख आपल्या प्रकारचं काम करण्यापेक्षा मग व्यावसायिक दृष्टिकोन वाढला. आणि दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की निवडणुकीची सिस्टीम जी आहे हे फॅक्ट आहे.
हम्म.
आता राहुल गांधींना जर बिहारमध्ये एवढा प्रतिसाद मिळत असेल याचा अर्थ आहे महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार अनेक राज्य अशी आहेत की या राज्यामध्ये आपल्याला सत्ता मिळू शकत नाही, त्या राज्यामध्ये अशा प्रकारची सिस्टीम राबवायची आणि सत्ता मिळवायची ही आधुनिक तंत्रज्ञानाची बुद्धिमत्ता ही ज्यांच्याकडे आहे ते राजकारणात यशस्वी होतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तरी सुद्धा शेवटी असं आहे, लोकशाहीवर विचार आणि विश्वास ठेवणारे आपण माणसं आहोत.
हम्म.
येणाऱ्या काळामध्ये आपण काही केलं तरी आपण असं करायला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये की आपण निवडणुका ह्या लढल्या पाहिजे, विरोध केला पाहिजे आणि तो विरोध करण्याच्या संदर्भातली भूमिका घेत असताना आपल्या त्यात यश सुद्धा मिळालं पाहिजे. आता थोडक्या मतासाठी नाही, तो लोकांच्या मनामध्ये एक सत्तेच्या विरोधामधली ज्वालाग्नी भेट पेटवून जर आम्ही यशस्वी झालो तर निवडणुका यशस्वी होतील असं माझा विश्वास आहे आणि त्या पद्धतीने पुढे काम करायचा विचार मी करतो.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.